नमस्कार. आज आपण एका मोठ्या रंजक कथेचा थोडा सखोल विचार करणार आहोत.
हो, नक्कीच.
ही कथा येते केशव गणेश अळकुरकर यांच्या 1944च्या पुस्तकातून, अग्रपूजा व इतर गोष्टी. आणि त्यातली अग्रपूजा ही मुख्य कथा.
अगदी. म्हणजे गणपतीला देवांमध्ये पूजेचा पहिला मान, अग्रपूजा, ती नेमकी कशी मिळाली याची ही गोष्ट.
बरोबर. आणि सुरुवात होते वैकुंठात. श्री विष्णूंनी एक उत्सव ठेवला होता, सगळ्या देवांना बोलवलं होतं, पण तिथे थोडं वेगळंच घडलं.
हो, म्हणजे गणपतीच्या पोटावरून चंद्राने थट्टा केली आणि मग गणपती जरा चिडलाच.
आणि त्यातूनच मग एका मोठ्या आवाहनाला तोंड फुटलं.
अगदी खरं आहे. त्या थट्टेमुळे गणपतीने देवांमध्ये श्रेष्ठ कोण, म्हणजे अग्रपूजेचा मानकरी कोण, हे ठरवायला एक पैज लावली.
देवांच्या वाहनांची शर्यत.
हो. आता गणपतीचं वाहन म्हणलं तर उंदीर. त्यामुळे अनेकांना वाटलं की अरे, हा काय जिंकणार. पण इथेच म्हणजे कथेची खरी गंमत आहे.
शारीरिक बळापेक्षा बुद्धीचं महत्त्व कसं जास्त आहे ते दिसतं इथे.
बरोबर. तर मग गणपतीने प्रस्ताव ठेवला की सगळ्या देवांनी आपापल्या वाहनांवर बसायचं आणि स्वर्गलोकाची प्रदक्षिणा करायची.
आणि जो सर्वात आधी परत येईल त्याला अग्रपूजेचा मान.
अगदी. श्री विष्णूंनी पण होकार दिला. मग काय, तयारी सुरू झाली.
हो ना. देवराज इंद्र ऐरावतावर, ब्रह्मदेव हंसावर, शंकरजी नंदीवर.
सूर्यदेव 7 घोड्यांच्या रथावर. म्हणजे सगळे दिग्गज आपापल्या वेगवान वाहनांसह तयार.
आणि आपला गणपती तो आला मुष्कावर स्वार होऊन.
अनेकांनी मनातल्या मनात थोडी चेष्टाही केली असेल की हा एवढ्याशा उंदरावर बसून काय स्वर्ग फिरणार.
शर्यत सुरू झाली आणि अपेक्षेप्रमाणेच झालं.
गरुड, हंस, ऐरावत ही सगळी वेगवान वाहनं एकदम पुढे निघाली.
वाऱ्याच्या वेगाने. गणपतीचा उंदीर बिचारा मागेच राहिला.
आकाशात तर प्रेक्षकांची गर्दी, गंधर्व, यक्ष, किन्नर सगळे बघायला जमले होते.
आणि सगळ्यांना वाटत होतं की गणपती काही जिंकणार नाही आता.
पण इथेच गोष्टीला एक मस्त वळण मिळतं.
काय झालं?
गणपतीचा उंदीर तो फक्त वेगवान नव्हता, तो हुशार पण होता. त्याने ओळखलं की या वेगाने आपण काही जिंकू शकत नाही.
अच्छा.
त्याने गणपतीला सांगितलं आणि मग एक वेगळाच निर्णय घेतला त्याने.
काय?
एकदम उलट दिशेला वळाला तो, म्हणजे अक्षरशः राईट अबाउट टर्न.
आहा.
आणि थेट श्री विष्णू जिथे बसले होते ना, तिकडे धावत सुटला.
अरे वा, काय कल्पना आहे.
हो ना, म्हणजे बाकीचे सगळे देव प्रचंड अंतर कापून, दमून भागून स्वर्गप्रदक्षिणा पूर्ण करून जेव्हा परत आले,
तेव्हा बघतात तर काय, गणपती आरामात विष्णूंच्या जवळ बसलेला.
साहजिकच आहे, इंद्रासकट बाकीचे देव एकदम गोंधळले. म्हणाले, हे काय, हा अन्याय आहे, गणपतीने फसवणूक केली.
त्याने प्रदक्षिणा पूर्णच केली नाही असा आरोप केला.
बरोबर. पण इथे गणपतीचं उत्तर खूप महत्वाचं आहे. तो एकदम शांतपणे म्हणाला की मी फसवणूक नाही केली, उलट मी एक नाही तर 3 प्रदक्षिणा पूर्ण केल्या आहेत.
काय म्हणाला? तीन प्रदक्षिणा? त्या कशा काय? देवांनाही आश्चर्य वाटलं असे.
हो ना.
मग गणपतीने स्पष्टीकरण दिलं. तो म्हणाला, मी प्रत्यक्ष स्वर्ग फिरलो नसलो तरी माझे स्वामी, माझे पालक म्हणजे प्रत्यक्ष श्री विष्णू यांना मी प्रदक्षिणा घातली आहे.
अच्छा, म्हणजे त्याने जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी या वचनाचा आधार घेतला एक प्रकारे.
अगदी. तो म्हणाला, आई आणि मातृभूमी जशी स्वर्गापेक्षा श्रेष्ठ, त्याच न्यायाने जे या विश्वाचे पालक आहेत, स्वामी आहेत, त्या विष्णूंना प्रदक्षिणा घालणं हे स्वर्गप्रदक्षिणेपेक्षा श्रेष्ठ नाही का?
काय तर्क! म्हणजे नियमांच्या शब्दांपलीकडे जाऊन मूळ उद्देश काय होता शर्यतीचा ते पाहिलं गणपतीने.
बरोबर. उद्देश होता सर्वश्रेष्ठ कोण हे ठरवणं आणि गणपतीच्या मते विश्वाच्या स्वामीला प्रदक्षिणा घालण्यापेक्षा श्रेष्ठ काय असू शकतं?
त्याने मालकालाच प्रदक्षिणा घालून शर्यत जिंकली. वेळेचा नाही तर तत्वाचा प्रश्न होता हा.
आणि श्री विष्णूंना गणपतीचा हा युक्तिवाद, हे बुद्धिचातुर्य खूपच आवडलं.
त्यांनी मान्य केलं की गणपतीने शारीरिक श्रमाने नाही तर बुद्धी वापरून शर्यतीचा खरा अर्थ ओळखून विजय मिळवला आहे.
आणि म्हणूनच अग्रपूजेचा खरा मानकरी गणपतीच आहे असा निर्णय दिला.
आणि मग त्याचे परिणाम काय झाले?
दोन मुख्य परिणाम. एक म्हणजे त्या दिवसापासून कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करताना गणपतीला पहिला मान मिळू लागला, अग्रपूजा, जी आजही आपण करतो.
बरोबर. बरोबर. आणि दुसरा?
दुसरा म्हणजे ज्या चंद्राने थट्टा केली होती ना सुरुवातीला, त्याला गणपतीने शिक्षा दिली. म्हणतात की त्यामुळेच चंद्रावर तो डाग दिसतो.
म्हणजे बघा, या एका कथेतून किती गोष्टी स्पष्ट होतात.
अगदी. केवळ धावत सुटणं किंवा नियम पाळणं महत्त्वाचं नाही, तर ध्येय काय आहे आणि ते साधायचं सगळ्यात योग्य मार्ग कोणता याचा विचार करणं जास्त महत्त्वाचं आहे.
बरोबर. ही कथा आपल्याला आठवण करून देते की जगात फक्त शारीरिक बळ किंवा वेगच नाही, तर बुद्धी, समयसूचकता, विचारांची स्पष्टता.
हो, या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत. गणपतीच्या अग्रपूजेमागे केवळ एक परंपरा नाहीये, तर एक सुंदर विचार आहे.
खरंय. अरे, ही कथा ऐकल्यावर एक विचार मनात येतोच की आपण आपल्या आयुष्यात अनेकदा ठरलेल्या वाटांवर धावत असतो का? गणपतीच्या त्या उंदराप्रमाणे कधीतरी थांबून वेगळ्या दिशेने पाहून ध्येयापर्यंत पोहोचण्याचा एखादा जास्त सोपा किंवा जास्त अर्थपूर्ण मार्ग असू शकतो का, ज्याकडे आपलं नकळत दुर्लक्ष होत असेल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.